नमस्कार, माझं एक गाणं आहे विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला. एक गाणं. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. विठ्ठला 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 भगवंता तू पंढरीनाथा, अपार महिमा तुझी विशाल गाथा. विशाल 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 महाज्ञानी तू विठ्ठला, विशाल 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 महाज्ञानी तू विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. महिमा तुझी अपार भारी, कीर्ती तुझी सर्व जगभरी. महिमा तुझी अपार भारी, कीर्ती तुझी सर्व जगभरी. संकट संकट तू दूर करी, भक्तांचा तू कैवारी. देतोस ज्ञान तू जगाला, प्रकाशमय सुंदरमय करतोस तू जगाला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. गोविंदा तू गोपाळा, गोविंदा तू गोपाळा, लावतो तू सर्वांना लळा. गोविंदा तू गोपाळा, लावतो तू सर्वांना लळा. जगन्नाथा तू लोकनाथा, अपार आहे तुझी शौर्यगाथा. रंग येतोय जीवनाला, अर्थ प्राप्त होतोय जीवनाला. तुझ्या नामस्मरणाने भरभराट येते जीवनाला, तुझ्या नामस्मरणाने भरभराट येते जीवनाला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. तुझ्या नामस्मरणात अपार शक्ती, प्रसन्न प्रसन्न मन होती. तुझ्या नामस्मरणात अपार शक्ती, प्रसन्न प्रसन्न मन होती. प्रत्येक कार्यात यश मिळती, आनंदी आनंदी जीवन होऊन जाती. देवा तुझ्या मार्गदर्शनाने, देवा तुझ्या आशीर्वादाने सुंदर कलाटणी मिळाली माझ्या जीवनाला. देवा तुझ्या मार्गदर्शनाने, देवा तुझ्या आशीर्वादाने सुंदर कलाटणी मिळाली माझ्या जीवनाला, जीवनाला, जीवनाला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. विठ्ठला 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 भगवंता तू पंढरीनाथा, अपार महिमा तुझी विशाल गाथा. विशाल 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 महाज्ञानी तू विठ्ठला, विशाल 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 महाज्ञानी तू विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला. विठ्ठला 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 हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, जय श्री हरी विठ्ठला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.